नमस्कार मित्रांनो, Utkarsha Mantra या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण एका महत्त्वाच्या आणि महिलांसाठी खूपच उपयुक्त असलेल्या योजनेची माहिती घेणार आहोत. मी बोलतोय PM Vishwakarma शिलाई मशीन योजनेबद्दल. या योजनेअंतर्गत तुम्हाला मिळणार आहे मोफत शिलाई मशीन आणि 15,000 रुपयाचं अनुदान. तर चला या योजनेची संपूर्ण माहिती घेऊया. आपण सर्वजण जाणतो की आजच्या युगात महिलांना स्वावलंबी बनवणं किती महत्त्वाचं आहे. PM Vishwakarma योजनेच्या माध्यमातून आपल्याला मिळणार आहे एक संधी, ज्या योगे आपण स्वतःचा व्यवसाय सुरू करू शकतो. घरबसल्या महिलांना शिलाई मशीनद्वारे उत्पन्नाचे साधन मिळेल आणि त्यासोबत 15,000 रुपयाचं आर्थिक सहाय्य देखील. या योजनेच्या माध्यमातून महिलांना शिलाई मशीन घेण्यासाठी 15,000 रुपये दिले जातील आणि तुम्हाला कर्जाची गरज असल्यास फक्त 5% व्याजदराने 1 लाख रुपयांचे कर्ज देखील मिळवू शकता. पात्रता काय आहे आणि अर्ज कसा करावा ते पाहूया. प्रथम आपल्याला PM Vishwakarma शिलाई मशीन योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर जावं लागेल. या वेबसाईटवरती आल्यानंतर योजनेची सर्व माहिती वाचून घ्या. अर्ज करण्यासाठी राईट साईडला ऑप्शन आहे, त्या लॉग इन ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर CSC log in, ज्यांच्याकडे CSC ID आहे त्यांनी CSCवर रजिस्टर RTC यावरती क्लिक करायचं आहे. ज्यांच्याकडे नाही त्यांनी आपले सरकार सेवा केंद्रामध्ये जाऊन ऑनलाईन फॉर्म भरू शकता. आता इथे आपल्याला नो करायचे आहे आणि दुसऱ्यांदा सुद्धा नो करून कंटिन्यू ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. नो करून कंटिन्यू केल्यानंतर आता महिलेचा इथे आधार कार्डला जो काही मोबाईल नंबर रजिस्टर आहे तो मोबाईल नंबर महिलांचा इथे टाकायचा आहे. त्यानंतर महिलेचा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. त्यानंतर खाली कॅप्चा दिलेला आहे तसा इथे टाकायचा आहे. त्यानंतर टर्म्स अँड कंडिशन करून तुम्हाला कंटिन्यू ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तुम्ही कंटिन्यू कराल तर आधार कार्डला जो काही मोबाईल नंबर लिंक आहे महिलांचा त्यावरती एक OTP पाठवण्यात येईल. तो OTP तुम्हाला इथे टाकावा लागणार आहे. महिलेचाच इथे फॉर्म भरायचा आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. त्यानंतर OTP टाकून कंटिन्यूवरती क्लिक करा. महिलेचा अंगठा घेतल्यानंतर व्हेरीफाय बायोमेट्रिकवरती क्लिक करायचं आहे. अंगठा घेतल्यानंतर ऑटोमॅटिकली महिलेचे जे काही नाव असेल, ॲड्रेस असेल, ऑटोमॅटिकली इथे जन्मतारीख व सगळी माहिती येईल. तरी त्यानंतर खाली आता मॅरिटल स्टेटस इथे फक्त निवडायचे, मॅरिड आहेत का की अनमॅरिड आहेत. त्यानंतर कॅटेगरी विचारली जाईल. महिला ज्या कॅटेगरीत बसत आहेत ती कॅटेगरी निवडा. बिझनेस करायचा असल्यास बिझनेस ठिकाण कोणते ते निवडा. त्यानंतर रेशन कार्ड नंबर येईल, त्यामध्ये फॅमिली डिटेल्स येईल, त्यामध्ये संपूर्ण कुटुंबातील व्यक्तींची नावे येतील. त्यानंतर तुम्हाला करेक्ट ॲड्रेस व आधार ॲड्रेस विचारला जाईल, तो भरा. त्यानंतर तुमची बँक डिटेल्स व्यवस्थित भरा. शेवटी तुम्हाला व्यावसायिक कर्ज पाहिजे का असा पर्याय येईल, त्यामध्ये 1 लाखाचे लोन 18 महिन्यांसाठी 5% व्याजदराने दिले जाईल. त्यानंतर सगळी माहिती भरून झाल्यानंतर सबमिट बटनावर क्लिक करायचे आहे. अशा पद्धतीने तुम्ही शिलाई मशीनसाठी अर्ज करू शकता.
I hope तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. असेच बेस्ट व्हिडिओज मी आपल्यासाठी घेऊन येत राहील. जर का हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching this wonderful video.